बापरे, चक्क ATM फोडून लाखो रुपयांची रोकड पळवली. शेंबा येथील महाराष्ट्र बँकेचे ATM फोडले. काळ्या रंगाच्या गाडीतून आलेल्या दोघांनी केली चोरी. नांदुरा तालुक्यातील शेंबा येथील महाराष्ट्र बँकेचे ATM फोडून दोन चोरट्यांनी तब्बल 13,22,000ची रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. आज 10 मार्चच्या सकाळी 4:45 ते 5 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली असून बँकेचे शाखा व्यवस्थापक पवन कुमार कुरील यांच्या तक्रारीवरून बोराखेडी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आज 10 मार्चच्या सकाळी 4 वाजून 43 मिनिटांनी ते 5 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शेंबा येथील बँक ऑफ महाराष्ट्रच्या ATM रूममध्ये प्रवेश करून ATM रूममधील CCTV कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारून ATM मशीनचा दरवाजा गॅस कटरने कापून मशीनमधील नगदी 13,22,000 रुपये चोरून नेले आहेत. तसेच ATM मशीनचे नुकसान केले आहे. दरम्यान अलर्ट अलार्ममुळे पोलिसांना या घटनेची तात्काळ माहिती मिळाली, मात्र पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत चोरटे रोकड घेऊन लंपास झाले होते. दरम्यान पोलिसांनी परिसरातील CCTV तपासले असता काळ्या रंगाच्या कारमधून आलेल्या दोघांनी हा गुन्हा केल्याचे दिसत असून पोलिसांनी जिल्ह्यात नाकाबंदी करून चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तथापि वृत्त लिहीपर्यंत चोरटे पकडले गेले नसल्याचे समजते.
काय करता तुम्ही?